Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर शहरातील भीमनगर भागातील इसमाचा दोऱ्याने गळा कापला गेला, जखमी झालाय. आज मकर संक्रांतीनिमित्त आकाशात पतंग उडवणाऱ्यांची धामधूम सुरू असताना नवापूर शहरातील भीमनगर भागातून शहरात येत असलेल्या एका इसमाचा दोऱ्याने गळा कापला गेला. सकाळी घडलेल्या या घटनेत ते जखमी झाले आहेत. परिसरातील रहिवाशांनी दिलेल्या माहितीनुसार नवापूर शहरातील भीमनगर भागात राहणारे नानाभाऊ साहेबराव मंगडे हे सकाळी देवलफडी रोडवरून शहरात मोलमजुरी करण्यासाठी मोटरसायकलवरून जात होते. त्याचवेळी अचानक रोडवर पतंग उडविणाऱ्यांचा दोरा मांजा त्यांच्या गळ्याभोवती आवळला गेला आणि ते खाली पडले. त्यात त्यांचा गळा कापला गेला. त्यांच्या गळ्याला गंभीर अशी इजा झाली असून परिसरातील लोकांनी घटनास्थळी धाव घेऊन त्यांना दवाखान्यात दाखल केले. प्रत्यक्षदर्शींच्या माहितीनुसार ही घटना इतकी गंभीर होती की नानाभाऊ मंगडे यांच्या गळ्याला मांजा लागताच रक्त निघू लागले. दुचाकीवरून तोल जाऊन ते खाली कोसळले. मांजा त्यांच्या गळ्यामध्ये अक्षरशः रुतला होता. प्राथमिक माहितीनुसार त्यांची प्रकृती चांगली असून गळ्याला पट्टी लावून ड्रेसिंग करण्यात आले. घटनेची माहिती कळताच देवलफडी व भीमनगर भागातील रहिवाशी, त्यांच्या कुटुंबातील सदस्य व नातेवाईकांनी दवाखान्यात धाव घेतली.